तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
CCMP registration सुरू करण्यासाठी राज्यातील 1 लाख होमिओपॅथी डॉक्टर्स 16 जुलैपासून आझाद मैदान, मुंबई येथे आमरण उपोषण करणार आहेत. त्या अनुषंगाने जळगाव जामोद तालुक्यातील होमिओपॅथिक डॉक्टरांनी आज 10 जुलै रोजी या संदर्भात जळगाव जामोद उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन सादर केले. राज्य सरकारच्या 2014 कायद्यानुसार 15 जुलै 2025 पासून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल MMC तर्फे होमिओपॅथी CCMP registration सुरू झाले नाही तर राज्यातील 1 लाख होमिओपॅथी डॉक्टर्स दिनांक 16 जुलैपासून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल MMC व राज्य सरकार विरोधात तीव्र आंदोलन पुकारणार असल्याचे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी जळगाव जामोद, संग्रामपूर तालुक्यातील शेकडो homeopathy doctor Sandeep Dudhmal, doctor Prakash Bagade, doctor Deepak Kedar, doctor Prakash Avchar, doctor Dnyaneshwar Deshmukh, doctor Ashish Rathi, doctor Monika Gandhi, doctor Abhijit Deshmukh यांच्यासह अनेक होमिओपॅथिक डॉक्टर उपविभागीय कार्यालयात शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता जळगाववरून उत्तम आगरकर.
2014 साली महाराष्ट्र शासनाने ग्रामीण आरोग्य व्यवस्थेची गरज पाहता BHMS केलेल्या डॉक्टर लोकांना एक CCMP नावाचा ॲलोपॅथीचा एक कोर्स दिला होता. तो कोर्स 2016पासून त्याचे बॅचेस पण सुरू झालेले आहेत आणि आज 10 वर्ष झाले तो कोर्स होऊन, पण आज त्यांचं MMCमध्ये रजिस्ट्रेशन झालं नाही आहे. येत्या 15 जुलैपासून MMC हे संस्था त्यांना रजिस्टर देणार होती, पण त्याला IMA राज्यातली जी सामाजिक बांधिलकी नसलेली संघटना जी आहे एक, ते या IMA या MMCच्या रजिस्ट्रेशनला विरोध करत आहे आणि त्या विरोधामुळे जर आमचं 15 जुलैपासून जर रजिस्ट्रेशन थांबलं तर याच्यानंतर आम्ही आझाद मैदानामध्ये एक तीव्र आंदोलन करणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही निवेदन द्यायला SDO साहेबांना आलो होतो आणि याच्यानंतर आम्ही IMAच्या लोकांनाही एक आंदोलनाचा भाग म्हणून त्यांनाही निवेदन देणार आहोत आम्ही. आणि जे फेक नेरेटिव्ह पसरवत आहे IMA की हे लोक एक शॉर्ट पिरियडमध्ये कोर्स करत आहेत, तर मी त्यांना सांगू इच्छितो की आमचा जो कोर्स जे आहे हा त्यांच्यापेक्षा आम्हाला अँटी कॅन्सर ड्रग नाही आहेत, अँटी अरिथमॅटिक ड्रग नाही आहेत, त्याच्यामुळे आमचा हा थोडा कमी टायमात कोर्स बनवलेला आहे सर गव्हर्नमेंटनी आणि तो राज्याच्या सार्वजनिक आरोग्याच्या हितासाठी बनवलेला आहे. कारण या IMAचे कुठलेही डॉक्टर या ग्रामीण आरोग्य व्यवस्थेत कुठंही तुम्हाला दिसणार नाही. जळगावमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 लोक दिसतील. संग्रामपूरमध्ये एकही IMAचा डॉक्टर नाही आहे आणि त्याच्यामुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्था हे फक्त आमच्या आयुष डॉक्टर लोकांच्या हातात आहे आणि त्यासाठी ते गरज पाहता सरकारने दिलेल्या निर्णयाला 288 आमदारांनी दोन्ही सभागृहात पास झालेल्या कोर्सला हे लोक विरोध करतायत, संविधानाच्या विरुद्ध जातात आहे. त्याच्यामुळे याच्या भविष्यात जर यांनी विरोध असाच ठेवला आणि जर फेक नेरेटिव्ह पसरवत राहिले, होमिओपॅथिक लोकांना जर असं काही काही म्हणत राहिले, तर यांच्या विरुद्ध खूप तीव्र आंदोलन आमच्या राज्यातले होमिओपॅथिक डॉक्टर करणार आहेत. आज पूर्ण राज्यामध्ये निवेदनाचा भडीमार आमचे होमिओपॅथिक डॉक्टर लोक आज करत आहेत आणि त्या निवेदनासाठीच आम्ही आज SDO कोर्टाला आलो होतो.
जुलै 2014मध्ये दोन्ही विधानमंडळामध्ये आणि सन्माननीय राज्यपाल यांच्या सहीने एक कायदा पारित झाला की जे ग्रामीण भागामध्ये होमिओपॅथिक डॉक्टर्स जे प्रॅक्टिस करतात त्यांना एक लिगली प्रॅक्टिस म्हणून त्यांना एक मॉडर्न फार्मॅकोलॉजीचा कोर्स, एका वर्षाचा कोर्स डिझाईन करण्यात आला आणि त्यांना ती जो CCMP course करेल, certificate course in modern pharmacology, त्याला ॲलोपॅथीची काही प्रमाणात जे आहे ॲलोपॅथी वापरण्याची परवानगी या महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे की त्यांनी जे ग्रामीण आरोग्य, सामाजिक आरोग्य लक्षात घेता, कारण की तुम्ही बघता की ग्रामीण भागामध्ये सहसा जे IMA आहेत, MBBS doctor कोणीच सापडत नाही आणि जे आजकाल MBBS होतात ते सर्व स्पेशलायझेशनच्या मागे आहे. त्यामुळे जनरल प्रॅक्टिस करणारं कोणी उरलेलं नाही आहे. त्यामुळे सर्व जी जबाबदारी आहे जनरल प्रॅक्टिसची ते सर्व होमिओपॅथी आणि आयुष जे डॉक्टर्स आहेत त्याच्या खांद्यावरती आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनानं त्यांना हा एक कोर्स डिझाईन करून दिला आणि तो कोर्स महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्या अंतर्गत सर्व जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस असतील किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असतील MBBSचे, त्यांच्याच अंतर्गत त्यांच्याच शिक्षकांनी म्हणजे MBBS झालेल्या सर्वांनी आम्हाला शिकवलं आणि तो कोर्स आम्ही केला. आणि त्याआधी यांचं म्हणणं आहे की एका वर्षामध्ये कुणी परिपूर्ण होऊ शकत नाही आणि एका वर्षामध्ये MMCमध्ये यांना रजिस्ट्रेशन देऊन आमच्या पंक्तीमध्ये आणून बसवत आहे. पण त्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुमच्यानुसार आम्ही जे आधी आहे डिग्री पण केलेली आहे, 4.5 वर्षाची डिग्री आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्व जे सब्जेक्ट तुम्ही अभ्यासता, ॲनाटॉमी, फिजिओलॉजीपासून सर्जरी, ENTपासून ऑप्थॅल्मॉलॉजी, ऑब्स गायनॅक, सर्व मेडिसिन, सर्व विषय आम्ही सुद्धा अभ्यासलेला आहे 4.5 वर्षामध्ये. आणि त्यानंतर 1 वर्षाची इंटर्नशिप केली आहे. आणि फक्त जो तुमचा फार्मॅकोलॉजी कोर्स जो हे नव्हता आम्हाला विषय, तो आम्हाला 1 वर्ष पुन्हा विद्यापीठाच्या अंतर्गत आणि तुमच्याच कॉलेजेसना तुमच्याच लोकांनी आम्हाला शिकवलं, परीक्षा घेतली आणि पास केलं. आणि आमची मागणी आहे की MMCमध्ये एक स्वतंत्र रजिस्टरामध्ये आमची नोंद घेण्यात यावी. आमचं हे म्हणणं नाही की तुमच्या रजिस्टरमध्ये तुमच्यासोबत आम्हाला रजिस्ट्रेशन देण्यात यावं. आमची मागणी आहे की आणि जे विधानमंडळामध्ये त्यांनी कायदा पारित केला आहे त्याचा की MMCमध्ये यांना वेगळं रजिस्टर देऊन त्याच्यामध्ये यांना नोंदणी करून घ्या. आणि आमची मागणी तेवढीच आहे की आम्हाला वेगळ्या रजिस्टरमध्ये ज्यांनी CCMP course केलेला आहे त्यांची नोंद करण्यात यावी. आमचं हे म्हणणं नाही की तुमच्यासारखं आम्ही प्रॅक्टिस करू. आणि यांना MMCमध्ये रजिस्ट्रेशन दिल्यानंतरही होमिओपॅथिक डॉक्टर काही मोठे हॉस्पिटल टाकून तुमच्यासारखे सर्जरी वगैरे करणार नाही. ते फक्त एक जनरल प्रॅक्टिसच करतील आणि त्यांना एक लिगली प्रॅक्टिस ती महाराष्ट्र शासनाने दिली आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की महाराष्ट्र शासनाला की यांनी जे 15 जुलैपासून आम्हाला MMCमध्ये रजिस्ट्रेशन होऊ घातलेलं आहे, त्यांनी जी प्रोसेस सुरू करतायत त्यांना यांनी खाडा घालू नये, त्याचा विरोध करू नये. आमची एवढीच महाराष्ट्र शासनाला मागणी आहे आणि IMAला सुद्धा आमची विनंती आहे की याला विरोध करू नका, अन्यथा आम्ही 16 तारखेपासून, यांनी जर 15पासून आमची प्रोसेस सुरू नाही केली MMCनी, तर 16 तारखेपासून आम्ही आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात सर्व होमिओपॅथिक डॉक्टर, जेवढे 1 लाख डॉक्टर्स जवळपास आहेत महाराष्ट्रामध्ये, सर्व आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला बसतील, अशी मी महाराष्ट्र शासनाला, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही तहसीलदारांमार्फत आज निवेदन देतोय आणि तेच आमचं म्हणणं आहे.